आदर्श गाव विकास समिती अंबई, तालुका त्र्यंबकेश्वर, जिल्हा नाशिक व स्वदेश फाउंडेशन यांच्यामार्फत अंबई गावात लाभार्थींना घरावरील सोलर वाटप करण्यात आले. यात तीन बल्ब, बॅटरी, सोलार प्लेट या पद्धतीचे साहित्य देण्यात आलेले आहे. स्वदेश फाउंडेशन ही संस्था माझ्या स्वप्नातील गाव व आदर्श गाव त्यांच्यावर काम करत असताना स्वच्छ, सुंदर, स्वास्थ्य, साक्षर आणि समृद्ध असे पाच स या घटकांवर काम करत आहे. गावातील प्रत्येक घरातील लोकांना उजेड व्हावा आणि विद्यार्थ्यांनी अभ्यास करण्यासाठी मदत व्हावी याकरिता ग्रामस्थांना त्यांच्या दैनंदिन कामात सहकार्य व्हावे आणि आदर्श गावाच्या अनुषंगाने घरोघरी हे साहित्य वाटप करण्यात आले आहे. आदर्श गाव विकास समितीच्या वतीने गावात मोठ्या प्रमाणावर संस्थेच्या माध्यमातून काम सुरू आहेत. यात पाणी, आरोग्य, स्वच्छता, शिक्षण, रोजगार, बचत गट, शेतकरी गट, युवक रोजगार मार्गदर्शन अशा सर्व बाबींवर काम सुरू आहे. गावात काम सुरळीत चालावे यात समिती स्थापन करण्यात आली आहे आणि गावाला वेळोवेळी मनोहर कांबळे यांचे माझ्या स्वप्नातील गाव व आदर्श गाव यासाठी मार्गदर्शन लाभत असते. हा कार्यक्रम यशस्वीरित्या व्हावा म्हणून समितीचे अध्यक्ष त्र्यंबक भुतांबरे, सरपंच प्रकाश भुरबुडे, उपसरपंच मुकुंदा लचके, भाऊराव भुतांबरे, सुनील भुतांबरे, देवदास शीत, गंगाराम लचके, सुनील लचके, रामदास भुतांबरे, बारकू भुतांबरे, हरी भुरबुडे, संजय भुतांबरे अशा भालेराव, ताई मगर आदींनी परिश्रम घेतले.
रामन शंकर बुरबुडे. आमचं गाव आदर्श गाव व्हावं यासाठी संदर्भ आपल्या स्वदेश फाउंडेशन मार्फत आदर्श गाव समिती, आदर्श गाव विकास समिती अंबई यांच्या माध्यमातून आपल्याला संपूर्ण गावाला सोलर वाट सोलर पॅनल वाटप करण्यात आलेले आहेत. सर्वांच्या घरी उजेड प्रकाशमय व्हावा यासाठी आपण हा उपक्रम राबवत आहोत.
उत्तर महाराष्ट्र न्यूज नेटवर्कसाठी रामदास शीत.